नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आज आपल्यासोबत आहेत. डॉक्टर नमस्ते. मागच्या वेळेपर्यंत आपण अनेक प्रकार आरोग्याशी जे स्त्रीच्या आरोग्याशी निगडीत आहेत असे सगळे बघितलेले आहेत. आता याचाच एक पुढचा भाग म्हणून आजच्या काही प्रश्नांना सुरुवात करते. खरं तर असं म्हणतात ना की स्त्रीच्या आयुष्यामध्ये पदर येणं किंवा ती मॅच्युअर होणं हा सृजनशीलतेचा एक नवा आणि वेगळा आविष्कार असतो. जसं निसर्गामध्ये प्रत्येक झाडाला कोंब फुटतं आणि त्यातून नवीन निर्मिती होत असते, तसंच काहीसं स्त्रीच्या बाबतीमध्ये सुद्धा होत असतं. आणि तिचं जे वय असतं साधारण तेरा चौदाव्या वर्षी ती मोठी व्हायला सुरुवात होते आणि मग पुढची एक पंचवीस ते तीस वर्ष हा तिच्या जीवनातला एक खूप मोठा भाग असतो की ज्याच्यामध्ये तिचं मातृत्व असतं आणि त्यानंतर येणारा मेनोपॉज असतो. तर ह्या सगळ्या स्थित्यंतरांच्या बद्दल बोलत असताना तिच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची दर महिन्याला येणारी गोष्ट म्हणजे तिचा मासिक धर्म किंवा आपण ज्याला मासिक पाळी असं म्हणूया. याबाबतच्या काही सामाजिक रूढी परंपरा आहेत त्याबद्दल सुद्धा आपण बोललेलो होतो मागच्या वेळेला. पण डॉक्टर, या वेळेला एका वेगळ्या प्रश्नापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. ती म्हणजे की बरेचदा असं होतं की पिरियड्स यायच्या अगोदर स्त्रीला थोडंसं जाणवत असतं की नाही, अजून एक दोन दिवसामध्ये माझे पिरियड्स येतील. तारखा वगैरे जरी सोडल्या तरी सुद्धा तिच्या शरीरामध्ये असे काही बदल होत असतात.
होय, भरपूर याच्यामध्ये म्हणजे जसा महिना पूर्ण होतो, कारण गेल्या वेळेस मला वाटतं आपण दोन गोष्टी बघितलेल्या आहेत.
हं.
मासिक पाळीचे दोन भाग आहेत, एक म्हणजे फॉलिक्युलर फेज आणि एक म्हणजे सिक्रेटरी फेज.
बरोबर.
जर जो फॉलिक्युलर फेज जो आहे, ह्या फॉलिक्युलर फेजमध्ये फॉलिकल तयार होतं, अंड तयार होतं. त्यानंतरचा पुढचा जो पार्ट आहे तो त्या तो म्हणजे गर्भ जर तयार झाला तर तो घेण्यासाठी गर्भाशयामधलं अस्तर जे आहे हे त्याची, किंवा आपण गादी म्हणूया आपण ती, तर ती त्याला म्हणजे ज जसे अनुरूप करण्याचं ते कार्य हे हॉर्मोन्स करत असतात, त्यातल्यात प्रोजेस्ट्रॉन.
हां.
आणि जेव्हा गर्भ तिथं पोचत नाही तेव्हा तो हे काय म्हणतात त्याला, प्रोजेस्ट्रॉनचं लेवल कमी येते आणि त्यानंतर मासिक पाळी येते.
पण ह्या सगळ्या गोष्टी ह्या सुरू होण्या व्हायला जी सुरुवात होते त्याला आपण गेल्या वेळेस पमीची एक स्टोरी सांगितलीच आहे.
बरोबर.
तर त्या म्हणजे पदर येणे, तर या स्त्रीच्या आयुष्यामध्ये खरोखर म्हणजे ही जी स्थित्यंतर आहेत की म्हणजे तसं बघायला गेलं तर म्हणजे पुरुषांमध्ये हे फारसा काही फरक पडत नाही. म्हणजे पौगंड पौगंडावस्थेमध्ये जेव्हा मुलगा जातो तेव्हा त्याच्यामध्ये बदल होतात, नाही अशातला भाग नाही.
हं, हं.
पण स्त्रीच्या शरीरामध्ये आणि श तिच्या म्हणजे सगळ्याच म्हणजे हे जी सायकल आहे ह्या सायकलमध्ये म्हणजे दर महिन्याला हा जो चक्रासारखा म्हणजे कालचक्रासारखा जो काही बदल होत राहतो की नाही, तो ते स्थित्यंतर म्हणजे पहिलं मासिक पाळी सुरू झाल्याच्या वेळेसच आहे.
हं, हं, हं.
मग एक लहान खेळणारी मुलगी आता ही म्हणजे वयात येणार असते किंवा म्हणजे आता ती सज्ञान होणार असते, हे एक स्थित्यंतर.
हं.
आणि सगळ्यात शेवटी जेव्हा मेनोपॉज येतो म्हणजे रजोनिवृत्ती, रजोनिवृत्तीच्या वेळेससुद्धा म्हणजे ते पण स्थित्यंतरच असतं. म्हणजे जी हॉर्मोन्स इतकी तीस चाळीस वर्ष तीस वर्ष जी चालू असतात ती आता हां थांबायला सुरू जवळ ते अशी म्हणजे ॲब्रप्ट अशी काय थांबत नाहीत, खरं हळूहळू थांबायला सुरू होतात.
थांबतात. कमी कमी होईल. हां. हं, हं.
म्हणजे त्यातले जे काय बदल बदल आहेत हे एक स्थित्यंतर. आणि दुसरी गोष्ट हे म्हणजे आम्ही ॲनाटॉमिकल म्हणतो ते स्थित्यंतर आहे. पण खरं तर म्हणजे आपल्या लाईफमध्ये, स्त्रीच्या लाईफमध्ये मला जे वाटते ते सगळ्यात मोठं स्थित्यंतर जे आहे ते लग्न आहे. लग्नाच्या वेळेस आदल्या दिवशीपर्यंत ज्या स्त्रीला की हे घर तुझं आहे, हे सगळे सवंगडी तुझे आहेत, ही सगळी माणसं तुझी आहेत, लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एका रात्रीत हा सगळा म्हणजे बदल होतो.
हं, हं.
तर तुम्ही लोक कसं हे खरं म्हणजे म्हणजे मला खरं खराच हा म्हणजे प्रश्न आहे की मला जर काय समजा सांगितलं की नाही आता तू वीस पंचवीस वर्ष इथं राहिला आहेस, हां जा बाबा तुझं आता हे काय घर नाही आहे, उद्या तू दुसऱ्या घरात जाऊन राहा, आता ही माणसं तुझी, आता ती माणसं कशी वागणार आहेत, ती कशी म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही म्हणजे जुळलेले असतात, नातेसंबंध गुंफलेले असतात, हे नवीन वातावरणामध्ये त्या स्त्रीलासुद्धा म्हणजे कोपअप करण्यासाठी किती त्रास होत असेल. खरंच म्हणजे तू तुम्हा लोकांचं म्हणजे धन्य आहे तुम्ही लोक खरंच. पण तरीसुद्धा आता आपण या मासिक पाळीच्या बद्दल जे काय आपण बोलणार आहोत त्यातल्या सगळ्यात महत्त्वाची समस्या जी आहे की त्याला मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या वेदना, म्हणजे ज्याला आमच्या ह्याच्या मेडिकल भाषेमध्ये डिस्मेनोरिया असं म्हणतात.
हां. अच्छा.
तर डिस्मेनोरियासुद्धा म्हणजे आता मासिक पाळीचे जे पार्ट आहेत, म्हणजे समजा पुढची मासिक पाळी येण्यापूर्वी दुखणारं ज्या वेदना आहेत त्या, आणि मासिक पाळी दरम्यान म्हणजे ज्या काळा कालावधीमध्ये रक्तस्राव सुरू असतो त्यावेळेस त्यावेळेस होणारा डिस्मेनोरिया किंवा वेदना, या दोन्ही वेदना ज्या आहेत याची कारणंसुद्धा वेगळी आहेत आणि त्याचा म म्हणजे तो होण्याचे जीवनातला कालावधीसुद्धा वेगळा आहे.
हं. त्यावेळेला पण होणाऱ्या वेदना. अच्छा. बर.
ज्या वेदना मासिक पाळी दरम्यान होतात त्याला प्रायमरी डिस्मेनोरिया असं म्हणतात.
अच्छा.
प्रायमरी डिस्मेनोरिया म्हणजे कसं आहे की म्हणजे तो युजली मासिक पाळीचा पहिला दिवस जेव्हा सुरू होतो तेव्हापासून ते मासिक पाळी संपेपर्यंत, म्हणजे जोपर्यंत ब्लिडिंग सुरू आहे तोपर्यंत जे जो रक्तस्रावापुरता जो आहे तो त्याला प्रायमरी डिस्मेनोरिया असं म्हणतात.
हं. हं, हं.
की ज्याच्यामध्ये गर्भाशयामध्ये कुठला दोष नसतो, स्त्री बीजांडकोशामध्ये कुठला दोष नसतो, कुठल्याही जनन संस्थेमध्ये कोणताही विकार नसतो, पण वेदना होत असतात.
तरी सुद्धा वेदना होत असतात.
आणि युजली हा प्रायमरी डिस्मेनोरिया जो आहे ना तो पौगंडावस्थेतल्या म्हणजे सुरुवात जेव्हा म मासिक पाळी सुरू होती ह्या कालावधीमध्ये, म्हणजे जेव्हा तिला लहानपणापासून म्हणजे आता आपण हे मोठं व्हायला लागलो म्हणजे त्याची सुरुवातच ह्या वेदनेनं होती.
हं. मॅच्युअर झालेलो आहोत. हं.
तर त्यामुळं आणि त्याची कारणं म्हणजे काही स्पेसिफिक आहेत.
अच्छा. हं, हं.
म्हणजे आता आपण का कारणं काय आहेत की त्याचं जो गर्भाशयामध्ये जे प्रोस्टासायक्लिन्स किंवा प्रोस्टाग्लँडिन्स आहेत ह्या प्रोस्टाग्लँडिन्स तयार होतात आणि ते प्रोस्टाग्लँडिन्स जे आहेत ही त्या गर्भाशयाचं जे मसल्स आहेत किंवा स्नायू आहेत हे आकुंचन पावतात.
अच्छा.
मग त्या आकुंचन पा पावल्यामुळं त्याच्या अगदी पिळवटून टाकण्यासारख्या वेदना होतात.
वेदना होत असतात.
ते एक कारण आहे. दुसरं कारण म्हणजे असं आहे की आता गर्भाशय विकसित व्हायला सुरू झालेलं असतं.
हं, हं.
मग त्या विकसित होणाऱ्या गर्भाशयाचं मुख जे आहे ते म्हणजे किंवा जे सर्विक्स आपण म्हणतो त्याची कॅव्हिटी जी आहे ते अजूनही मोठी झालेली नसते.
हं.
तर त्यामुळं त्या सर्विक्समधून जेव्हा रक्तस्राव बाहेर पडतो तेव्हा त्या त्याला म्हणजे वेदना होतात.
वेदना जास्त. हं.
काही काही वेळेस गुटळ्या होतात, त्या गुटळ्या जेव्हा होतात तेव्हासुद्धा वेदना बाहेर पडताना होतात.
हं.
मग हे जे आहे हे प्रायमरी डिस्मेनोरिया आहे आणि that is म्हणजे अगदी म्हणजे हे काही कुठला आजार किंवा असा म्हणजे कुठलं तरी म्हणजे हे काय म्हणतात इन्फेक्शन किंवा काय अशामुळं काय नाही आहे, हे सगळ्यांना असू शकतं आहे आणि नॉर्मल आहे हे.
असं काही नाहीये. हे सगळ्यांनाच नॉर्मली होत असतं. हं. हं.
बऱ्याच वेळेस मग त्या मुलींना हा प्रश्न पडतो की आता काय करायचं याच्यासाठी. तर त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न एक असतो की मला दर महिन्याला म्हणजे अगदी थोडं दुखण्यापासून तर अगदी म्हणजे जास्ती दुखून दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्या एवढी परिस्थिती असण्यासारखा हा या वेदना असू शकतात.
बरं. हं, हं.
जेव्हा किरकोळ दुखतं तेव्हा तेवढ्यापुरतं तुम्हाला आता ह्या प्रोस्टाग्लँडिनच्या विरुद्ध ज्या गोळ्या आहेत ह्याला N S A I D म्हणतो आम्ही, तर ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस आता खूप जणांना माहीत असणार आहे मेफॅनॅमिक ॲसिड जास्त, मेफॅनॅमिक ॲसिड, मग त्याच्याबरोबर नॅप्रोसिन आणि तिसरे जे आहे ते आयबुप्रोफेन.
हं.
म्हणजे कुठल्याही वेदनाशामक ज्या गोळ्या आहेत ना, हां, त्या वेदनाशामक गोळ्या घेतल्या किंवा इव्हन अँटीकोलिनर्जिक अँटीस्पॉझमोडिक गोळ्या ह्या जरी घेतल्या तरीसुद्धा तेवढ्यापुरतं हे होऊ शकतं.
वेदनाशामक औषध. हं.
पण
कारण ते तेवढ्या कालावधीपुरतंच गरजेचं असतं, त्यामुळं एखाद दुसऱ्या गोळीमध्ये सुद्धा कदाचित त्यांना भागत असेल.
हां, नाही, बऱ्याच वेळेस काय होतं माहिती आहे का की ह्या एखादी गोळी म्हणजे सध्या सुरू झालं आणि ब्लिडिंग सुरू झालं आणि पेनसुद्धा, वेदना सुरू झाल्या की एक गोळी घेतली की नंतर बऱ्याच वेळेस म्हणजे रक्तस्रावसुद्धा त्यांनी कमी होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे वे वेदनासुद्धा कमी होतात.
हं, हं. अच्छा. हं.
आणि त्यातल्या ह्या तिन्ही चारी जेवढ्या गोळ्या आहेत ना, या जेवढ्या या गोळ्यांमधलं सगळ्यात कमी साईड इफेक्ट असलेलं ती ती जी गोळी आहे ती म्हणजे नॅप्रोसिनची गोळी आहे. पण नॅप्रोसिन सध्या फारसं कोण वापरत नाही, मेफॅनामिक ॲसिडच फारसे वापरतात. पूर्वी नाईस नावाची एक गोळी होती, पण ती तिचे रिनल फेल्युअरचे चान्सेस जास्ती असल्यामुळं आता ती वापरत नाही.
हं, हं. वापरात नाहीये.
म्हणजे ती आता फारशी म्हणजे आता म्हणजे तुम्हाला बाजारातसुद्धा मिळणार नाही, अगदी क्वचित प्रसंगी मिळेल, कारण त्याचे साईड इफेक्ट जास्ती आहेत. म्हणजे त्या गोळीमुळं हे म्हणजे वेदनाशामक गोळ्याची बदनामी झाली. पण नॅप्रोसिन सेफली घेऊ शकता तुम्ही. किंवा दुसरी मेफेनामिक ॲसिड, आणि तिसरी गोष्ट म्हणजे अगदी झालं तर आयबुप्रो आयबुप्रोफेन आणि पॅरासिटामॉलचं कॉम्बिनेशन तुम्ही जर घेतलं तरीसुद्धा ह्या डिस्मेनोरिया, प्रायमरी डिस्मेनोरिया म्हणजे बरा होऊ शकतो आणि त्यात कंट्रोलमध्ये येऊ शकतो.
हं. अच्छा.
आणि अगदीच नाईलाज झाला म्हणजे हे सगळ्या गोळ्या औषधं तुम्ही देऊन बघितलं आणि त्यातल्या सगळ्यात महत्त्वाचं आपण ॲज युजल सांगतो तेच व्यायाम
हं. हां, ते सगळ्यात महत्त्वाचं.
आणि आहार, ह्या दोन गोष्टी तुम्ही आटोक्यात ठेवल्याच पाहिजेत. मग वाटल्यास तुम्ही योगा करा, काही करा, पण एक व्यायाम आणि हे करायलाच पाहिजे.
हं, हं.
आणि अगदीच जेव्हा हे नाईलाज असतो त्यावेळेस मात्र त्या त्याला भूल देऊन गर्भाशयाच्या पिशवीचं तोंड कधी कधी मोठं करायला लागतं क्वचित प्रसंगी. It it's very rare, म्हणजे अगदी हे नाही, पण गोळ्या औषधांनी बरं होऊ शकतं.
हं. ओके. अ, जसं आत्ता तुम्ही म्हणालात की काही गोळ्या अ, घेतल्या तर सुद्धा वेदना कमी होऊ शकतात, पण हल्ली एक नवीन पद्धतीचे पॅचेस आलेले आहेत, तर तेही अ, काही जणी वापरतात, सेफ आहेत ते पण.
नाही, पॅचेससुद्धा सेफ आहेत, सेफ आहेत, सेफ आहेत. पण पॅचेस किती एका दुसरंच वापरायला लागतं, म्हणजे ते असं काही नाही की म्हणजे महिनाभर थोडंच वापरायला लागतं की त्या तेवढ्यापुरतं.
हां.
आता
अर्थात ते डॉक्टरांच्या सल्ल्यानंच वापरले जात असतील.
नाही, ते सल्ल्याप्रमाणेच वापरायला पाहिजे, त्यात काय प्रश्न नाही. कुठली गोष्ट सल्ल्याशिवाय ओव्हर the कॉन काउंटर औषध घेणं हे धोक्याचंच आहे, कारण शेवटी तुमचं तुम्हाला कुठला आजार आहे किंवा काय आहे हे माहीत असायलाच पाहिजे ना.
हां, घेणं चुकीचंच आहे. नक्की. पुढच्या काही प्रश्नांच्याकडे आपण जाणार आहोत, पण त्यापूर्वी घेऊया छोटीशी विश्रांती.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्यमंत्र मध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी आयव्हीएफ म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फाब्रॉइड म्हणजे काय, दोन सिजर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची या सर्वांविषयी संपूर्ण माहिती.
आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
आरोग्यमंत्रमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मगाशी तुम्ही म्हणालात की ज्या मासिक पाळीच्या वेळेला ज्या वेदना होत असतात तर त्याविषयी आपण बोललो आणि त्याच्यासाठी कुठली औषधोपचार केले जातात त्याविषयी सुद्धा आपण जाणून घेतलं. याला अजून एक प्रश्न जोडून असा विचारायचा आहे की बरेचदा आता ज्या तरुण मुली नोकरीवर जात असतात तर त्यावेळेला त्यांना बसमधनं प्रवास असतो, रेल्वेतनं, म्हणजे आता हा फक्त आपल्या भागापुरता रेल्वेचा प्रश्न नाही आहे, पण मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जर का बघितलं तर दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर त्यांना गाडी चालवत जावं लागत असतं किंवा एकूणच ऑफिसमधलं जे काही काम असतं, कधी बैठं काम असतं तर कधी अंगमेहनतीचं पण काम असतं, शेती करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या ह्याच्यात, तर या सगळ्यांच्यासाठी जेव्हा वेदना असतात तर त्यावेळेला तुम्ही काय सल्ला द्याल या सगळ्यांच्यासाठी? म्हणजे औषध त्यांनी पण घ्यावं का दुसरा काही उपाय आहे?
नाही, आता सगळ्या मुलींच्या जवळ पर्स असते, त्यांना आपली मासिक पाळी कधी येणार आहे माहीत असते.
हां. <laughs>
आणि युजली आता इवन ते आपण पॅडबद्दल किंवा ह्याच्याबद्दल काही म्हणजे बोललेलो नाही आहे, पण ती ते त्या ते पण त्यांच्याजवळ तयारच असतं. दोन गोळ्या आपल्या पर्समध्ये ठेवायच्या, सुरू झालं, एक गोळी खाल्ली की त्यांना घ्यायलाच पाहिजे, कारण वेदना सहन करण्यापेक्षा त्याच्यावर उपाय करणं हे कधीही बरंच आहे.
हं, हं, हं. हं. पण बरेचदा असं पण होतं की पाठी पोटात ज्या पद्धतीनं दुखतं तसंच पाठीत पण दुखतं आणि पाठीत विशेषतः माकड हाडाला जास्त वेदना होत असतात, तर त्याच्या मागचं कारण काय आहे?
आता मी मगाशी जे सांगितलं ते ओटी पोटात दुखत असतं, कशात, प्रायमरी डिस्मेनोरियात.
हं. बरोबर.
आता हे दुसरा जो आहे सेकंडरी डिस्मेनोरिया जो असतो हा म्हणजे पहिला याला आपण स्पाझमोडिक डिस्मेनोरिया म्हणतो आणि ह्याला जो आहे तो कंजेस्टिव्ह,
हं. बरोबर. हं, हं, हं.
जे गर्भाशय जिथं असतं म्हणजे त्याला पेल्विस असं म्हणतो, म्हणजे ओटी पोटाचा जो काय उदर म्हणजे उदर पोकळी आहे, हे पोट आणि पेल्विस हे दोन भाग आहेत पोटाचे.
हं. बरोबर.
तर त्या उदर पोकळीमधले जे अवयव आहेत ह्या अवयवामधल्या विकारांमुळं होणारा जो डिस्मेनोरिया आहे त्याला सेकंडरी डिस्मेनोरिया आम्ही असं म्हणतो.
बरं.
आणि ह्या डिस्मेनोरियाचं म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की ते मासिक पाळी होण्यापूर्वी सुरू होतं, चार ते पाच दिवस, आणि म्हणून त्याला कंजेशन म्हणजे जेव्हा पेल्विसमधले जे ऑर्गन्स आहेत ते सगळे जे अवयव आहेत त्या अवयवांना जेव्हा म्हणजे कंजेशन होतं त्यावेळेस तो कंजेस्टिव्ह डिस्मेनोरिया म्हणजे सुरू होतो आणि तो जो आहे तो मासिक पाळी येईपर्यंत राहतो आणि मासिक पाळी आल्यानंतर मात्र तो रिलीव्ह होतो.
अच्छा. हं. अच्छा.
हा तो या त्या डिस्मेनोरियामध्ये मात्र पाठदुखी, कंबरदुखी ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि त्यातल्या ज्या विविध कंडिशन्स आहेत त्या कंडिशनप्रमाणे वेदना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या होतात. म्हणजे त्या सेकंडरी म्हणजे कुठलं पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज म्हणजे ज्याच्यामध्ये गर्भाशय, गर्भनलिका, स्त्रीबीजांडकोश हे जे अवयव आहेत त्याच्यामध्ये ह्या अवयवांचा जो जंतू संसर्ग जो जेव्हा होतो त्या जव जंतू संसर्गामुळं त्याला आम्ही पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीज म्हणतो.
हं.
आता तुम्हाला मी जाता जाता आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो. पुरुषांचं जे पोट आहे हे कुठल्याही बा बाह्य म्हणजे वातावरणाशी कुठेही ते जोडलेलं नाही आहे. पण स्त्रीची जी जननेंद्रिय जे आहेत ही त्याला जनन मार्गावाटे गर्भाशयाचं मुख, गर्भाशय, गर्भनलिका म्हणजे हे जे अवयव आहेत हे they are vulnerable for infection.
बरोबर. हं.
पण त्यामुळं म्हणजे ही जी जडणघडण आहे त्याच्यामुळे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस तिथून, कारण दुसरी हां जास्त म्हणजे.
जास्त आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जनन मार्गाच्या जवळच मूत्रनलिका आहे, गुदद्वार आहे, त्यातलं म्हणजे कॉन्टॅमिनेशनसुद्धा होतं किंवा इवन इंटरकोर्सच्यामुळं सुद्धा काही म्हणजे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस वगैरे आहेत.
हं.
ह्या सगळ्या गोष्टींमुळं जर काय पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीज असेल म्हणजे ह्या सगळ्या अवयवांचं म्हणजे गर्भाशय, गर्भनलिका, स्त्रीबीजांडकोश ह्याचं जर काय जंतुसंसर्ग जर झाला तरीसुद्धा हा म्हणजे कंजेस्टिव्ह डिस्मेनोरिया होतो. त्याचबरोबर सगळ्यात घातक आजार म्हणजे काही वेळेस म्हणजे म्हणजे कॅन्सर एवढाच डोक्याला त्रास देणारा, कारण तो बरं व्हायलासुद्धा त्रास होतो, तो म्हणजे एंडोमेट्रियोसिस.
हो.
एकदा आपण एंडोमेट्रियोसिसवरती नक्की याच्यावर बोलणार आहोत. तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये असणारे फायब्रॉइड्स.
हं, हं.
चौथी गोष्ट म्हणजे गर्भाशयाच्या आत असलेले पॉलिप्स.
हं.
म्हणजे हे त्याला कोणती तरी पॅथॉलॉजी त्याच्यामध्ये असते, त्याच्यामध्ये विकार कुठला तर असतो या सगळ्या जननेंद्रियाचा, आणि जननेंद्रियाच्या विकाराच्यामुळं जो कंजेशन होतं आणि त्याच्यामुळं जर जो होणारा डिस्मेनोरिया किंवा ज्या वेदना असतात ह्या सेकंडरी असतात आणि त्याचे उपचार जे आहेत हे नॉर्मली ज्या पण ज्या त्या कंडिशनप्रमाणे आपल्याला करायला लागतात. पण ते हे कंडिशनसुद्धा इझिली म्हणजे म्हणजे आपल्याला शोधता येत नाहीत. मग त्यासाठी आता प्रायमरी डिस्मेनोरिया कसं त्या हिस्ट्रीवरच तुम्ही सम सांगता, मासिक पाळी दरम्यान होतं वेदना, okay this is spasmodic dysmenorrhoea, त्या गोळ्या बंद, काम संपलं.
बरोबर.
मासिक पाळी संपली, दुखायचं बंद झालं.
बरोबर.
पण ह्या सेकंडरी जी आहे तर हे शोध घ्यायला लागतो. म्हणजे आता काही काही वेळेस म्हणजे आता सोनोग्राफीमध्ये तुम्हाला फायब्रॉइड दिसेल, सोनोग्राफीमध्ये मग तुम्हाला जर काय स्त्री बीजांडकोशामध्ये जर चॉकलेट सिस्ट ऑफ ओव्हरी किंवा एंडोमेट्रिओमा जर झाला असेल तर तो दिसेल.
हं, हं.
तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये ॲडिनोमायोसिस दिसेल. चौथी गोष्ट म्हणजे पण काही जे आहेत की म्हणजे सरफेस एंडोमेट्रियोसिस वगैरे असेल तर सोनोग्राफी सोडून त्यावेळेस काही वेळेस एम आर आय करायला लागतो, काही वेळेस लॅप्रोस्कोपी करायला लागते.
हो.
म्हणजे अशा सगळ्या तपासण्याअंती मग तुम्हाला निदान होतं की म्हणजे का कशामुळं ह्या वेदना आहेत, आणि त्यानंतर मग तुम्हाला त्याच्यावरती ज्या त्या कंडिशनप्रमाणे त्याचे उपचार करायला लागतात.
आणि जेव्हा लॅप्रोस्कोपी होते तर त्यावेळेस म्हणजे गर्भाशयाला जाणार बऱ्याच वेळेस एंडोमेट्रिसिस तुम्हाला तिथं दिसू शकतं, म्हणजे जंतुसंसर्ग आहे तो सुद्धा दिसू शकतो. जंतुसंसर्गावरती मग तुम्ही अँटीबायोटिकचे हे देऊन कोर्स देऊन बरं करू शकता.
हं.
काही वेळेस जर काय फारच पा पार्ट त्यातला खराब झाला असेल तर तो तुम्ही काढूसुद्धा शकता, ऑपरेशन करून काढू शकता.
ऑपरेशन.
आणि आता आणि एंडोमेट्रियोसिस जे आहे याच्यामुळं जी एंडोमेट्रियम आहे हे गर्भाच्या पिशवीच्या आत पाहिजे, ते गर्भाशयाच्या बाहेर झालेलं असते.
हं. ओ.
आणि प्रत्येक महिला आता गर्भाशयातून रक्तस्राव बाहेर पडायला तुम्हाला गर्भाचं मुख आहे, जनन मार्ग आहे, त्यातून बाहेर निचरा होतोय, पण पोटामध्ये झालेला रक्तस्राव काय होणार?
कसा करणार? बरोबर.
आणि त्या पोटामध्ये रक्तस्राव झाल्यानंतर आज आजूबाजूची जी काय आतडी आहेत किंवा जो चिकटा तयार होतो, इवन गर्भाशय जे आहे ना ते गुदद्वाराच्या गुदद्वाराचा जो शेवटचा पार्ट आहे त्या गुदद्वाराच्या शेवटच्या पार्टाला सुद्धा जाऊन चिकटलं की त्याचं त्याची फार म्हणजे वेदना जास्ती होतात.
हं, हं, हं. कॉम्प्लिकेशन्स
मग त्यावेळेस मात्र तुम्हाला एक्सटेन्सिव्ह सर्जरीसुद्धा काही काही वेळेस करायला लागतात. म्हणजे हे स्त्रियांना म्हणजे देवानं जरी हे काय म्हणतात त्याला इस्ट्रोजनमुळं ब्लड प्रेशर, डाय आणि दुसरी गोष्ट म्हणजे हार्ट अटॅक आणि नंतर मेंदूचे जे विकार आहेत म्हणजे अर्धांगवायू, म्हणजे थोडक्यात म्हणजे ॲथेरोस्क्लेरॉसिस, इस्ट्रोजनमुळं तुमचे जे काय रक्तवाहिन्या आहेत पुरुषांच्या ज्या जितक्या लवकर टणक होतात तेवढ्या स्त्रियांच्या होत नाहीत.
तेवढ्या स्त्रियांच्या होत नाहीत.
म्हणून तुम्ही जर बघितलं तर हार्ट अटॅक स्त्रियांमध्ये कमी आहे आणि स्त्रियांमध्ये हार्ट अटॅक जो येतो तो साठ वर्षानंतर येतो, म्हणजे पुरुषांना लवकर येतो.
हो. हं, हं.
पण स्त्रिया म्हणजे हे जसं देवाने या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, म्हणजे वेदना ज्या दिलेल्या आहेत त्यासाठी त्याच्याबरोबर प्रोटेक्शनसुद्धा दिलेलं आहे. तर त्यामुळं तुमच्या लाईफमध्ये म्हणजे हे जे ब्लड प्रेशर म्हणजे ॲथेरोस्क्लेरोसिसमुळे होणारे जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत, हार्ट अटॅक येणे नंतर, कारण ह्या सगळ्या ग नसा हे झाल्या काय म्हणतात टणक झाल्या की त्याच्यामध्ये प्लाक तयार होतो, ब्लॉक होतात, ब्लॉक झाले की तुम्हाला मेंदूचे पण विकार होतात, तुम्हाला हार्ट अटॅक येतात, तुम्हाला बाकी सगळे ब्लड प्रेशर वगैरे वाढतं.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या स्त्रियांना देवानं दिलेलं वरदान आहे तुम्हाला.
त्या माना पुरुषांच्या पेक्षा कमी आहेत प्रमाण. बरोबर. पण हे गर्भाशयामुळे होणारे जे काही बाकीचे आजार आहेत तर ते सुद्धा सोसावे लागतातच स्त्रियांना.
म्हणजे नाही तो आता ॲनाटॉमिकल आणि फिजिओलॉजिकल हे दोन्हीही म्हणजे रचना आणि त्याच्यावर फंक्शन ह्या दोन्ही गोष्टींमुळं हा डिफरन्स आहेच.
हां, हां. अगदी.
सगळ्यात मोठा डिफरन्स मी मगाशी सांगितला की तुमच्या पोटाचे अवयव हे बाहेर कुठेही म्हणजे पुरुषाचे
कनेक्ट होत नाही आहेत.
कनेक्ट होत नाही.
बरोबर,
मग जेव्हा मात्र गर्भाशय जेव्हा काढलं जातं ना तेव्हा मात्र ते म्हणजे पुरुषाच्या पोटासारखं ते पोट होऊन जातं, कारण तेव्हा आता क कनेक्शन काय राहिलंच नाही बाहेरून.
काही राहिलेलं नसतं. डॉक्टर, ॲक्च्युली आपला हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून अनेक प्रेक्षकांना आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा त्यांचे प्रश्न जे काही आहेत तर ते प्रश्न पण आपल्यापर्यंत यायला सुरुवात झालेली आहे. हा Kolhapur मधूनच एक प्रश्न आपल्याकडे आलेला आहे आणि त्यांनी असं विचारलंय की पिरियड्सच्या काळामध्ये सलग दहा दिवस ब्लिडिंग होतंय तर ते कितपत योग्य आहे असं त्यांनी विचारलंय. आपलं माझ्या मते यावर उत्तर देऊन झालेलं आहे, पण तरी एकदा तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
नाही नाही, कसं आहे की म्हणजे ज्या कुठल्या रक्तस्रावाला जास्ती म्हणायचं, म्हणजे एक तर म्हणजे अमाऊंट ऑफ ब्लिडिंग, म्हणजे समजा नॉर्मल चार ते पाच दिवस असतं, त्या कालावधीमध्ये जास्तीचा रक्तस्राव झाला, अतिरिक्त रक्तस्राव झाला तरी त्याला हेवी ब्लिडिंग म्हणायचं किंवा म्हणजे मेनोरेजिया म्हणायचं.
हं. बरोबर.
किंवा दुसरी गोष्ट म्हणजे रेग्युलर जसा होतो चार ते पाच, मग हां दहा दिवस आठ दिवस, तर तो ॲबनॉर्मल आहे.
तसा सलग दहा दिवस झाला तरी सुद्धा. हं.
मग त्याचं कारण आपलं शोधायला लागतं. मी बऱ्याच वेळेस मग ते सांगितलं तुम्हाला की सोनोग्राफी करायची, त्यातनं नाही डायग्नोसिस झालं तर hysteroscopy, laparoscopy, M R I, C T scan ह्या सगळ्या गोष्टींना पहिल्यांदा निदान करायचं आणि मग त्याप्रमाणे त्याचा उपचार करायचे.
नक्कीच मला असं वाटतंय की ज्यांनी हा आपल्याला प्रश्न विचारला आहे तर त्या ताईंना हे उत्तर त्यांच्यापर्यंत पोहोचलं असेल की तुम्हाला तुमची तपासणी एकदा योग्य पद्धतीनं करून घेणं जास्त गरजेचं आहे. तर जितक्या शक्य आहे तितक्या लवकर तुमची ही तपासणी सगळी करून घ्या. डॉक्टर, आज आपण आता इथंच थांबणार आहोत. पुढच्या वेळेला जो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे की मेनोपॉज, तर त्याविषयी
नाही, आणखीन एक राहिलं की pre pre menstrual syndrome, P M S P M एसला आपण थोडा बोलूया आणि मग मेनोपॉजवर बोलूया.
हां P M S, तर त्याविषयी आपण हां मेनोपॉजकडे आपण जाऊया.
आणि मिनोरेजिया जे आहे म्हणजे रक्तस्राव, हे मात्र मोठा विषय आहे, तो आणखीन तो कालांतराने घेऊया.
नक्कीच त्याच्यासाठी आपल्याला भरपूर वेळ द्यावा लागणार आहे. त्यासाठी आपण पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.